आणि उद्धव ठाकरे तिकडे कांदिवलीमध्ये दाखल झालेले आहेत. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांच्या भेटीगाठी आणि बैठकांचा सिलसिला सध्या सुरू आहे. उद्धव ठाकरे हे पक्ष कार्यालयाचं उद्घाटन, त्याचबरोबर कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी, उमेदवारांसोबत संवाद साधण्यासाठी आता ठिकठिकाणी भेटी देताना आपल्याला पाहायला मिळतात. कांदिवलीमध्ये एका पक्ष कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आता उद्धव ठाकरे दाखल झालेले आहेत. तर उद्धव ठाकरे हे कांदिवलीमध्ये पोहोचलेले आहेत. उमेदवाराच्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी उद्धव ठाकरे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. ही दृश्य आपण पाहतोय. उद्धव ठाकरे यांच्या हस्ते फीत कापून आपल्या उमेदवाराच्या कार्यालयाचं उद्घाटन पार पडताना पाहायला मिळत आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी कार्यकर्त्यांकडून केली जाते. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता उद्धव ठाकरे हे चांगलेच सक्रिय झालेले आहेत आणि मुंबईसह उपनगरामध्ये उद्धव ठाकरे यांच्या भेटीगाठी वाढल्याचं पाहायला मिळत आहे.
या बाकीच्या गोष्टी तर सोडा, पण रिगलच्या इकडे आपण शिवसेना प्रमुखांचा पुतळा उभा केलाय, पाहिलं तुम्ही? हा पुतळा हा आपण उभा केलेला आहे, ती जागा आपण निवडली, त्या पुतळ्याचा खर्च आपण केला आणि विशेष म्हणजे त्या पुतळ्यावरती दोन अडीच वर्ष जे काम चाललं होतं ते माझ्या देखरेखीखाली चाललं होतं. आता मिंदेने लावलंय, हे आम्ही केलं. अरे तुम्ही चोरी केली ते सांगा ना, ही चोरी आम्ही केली. हे चोर ते चोर वर शिरजोर. अशा या चोरांच्या हातामध्ये मुंबई जाऊ द्यायची मजबूत आहात. उमेदवार कोण? अरे धर्मेंद्र काळे माहिती आहे, त्यांची निशाणी काय? मी इथल्या सर्वांना म्हणजे शिवसैनिक तर आहेत, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोबत आहे, पवार साहेबांची राष्ट्रवादी सोबत आहे. मी याही आधी सांगितलं होतं, जो जो महाराष्ट्र प्रेमी आहे, जो जो मुंबई प्रेमी आहे त्यांनी आमच्या सोबत आहे. अगदी भाजपचा कार्यकर्ता असेल ये आमच्या, तू जर मुंबई प्रेमी असशील, मराठी प्रेमी असशील, ये आमच्या सोबत आहे. अगदी उघड नाही आला तरी मत देऊन जा, मत देऊन जा. याचं कारण आता जर का तू मुंबई वाचवली नाहीस तर ते तर बसलेच आहेत, बरोबर ना, लुटायला बसलेच आहेत. आणि आपण मुंबई आपल्याला विकास करण्यासाठी पाहिजे आणि मुंबई त्यांना लुटायला पाहिजे. आम्ही तुम्हाला मुंबई लुटू देणार नाही, नाही म्हणजे नाहीच. छत्रपती शिवरायाच्या भगव्याची शपथ घेऊन मुंबईचे राखणदार म्हणून तुम्हाला धर्मेंद्रजींना विजयी करावंच लागेल. आणि या विजयाची जबाबदारी तुमच्यावर घेऊन धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर कांदिवलीमध्ये उद्धव ठाकरे यांनी शाखेला भेट दिलेली आहे. त्याचबरोबर कार्यकर्त्यांशी, जनतेशी त्यांनी संवाद साधलेला आहे. आपल्या उमेदवाराला विजय करा असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी एकनाथ शिंदे आणि भाजपवर देखील उद्धव ठाकरे यांनी निशाणा साधलाय. तर उद्धव ठाकरे आता महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चांगलेच ॲक्टिव्ह मोडवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. उद्धव ठाकरे यांची कांदिवलीमध्ये शाखेला भेट पाहायला मिळाली. यावेळी मतदारांशी उद्धव ठाकरे यांनी संवाद साधला.
याकडे लक्ष असणारच एक महत्त्वाची बातमी समोर येते. मनसे शाखेला उद्धव ठाकरे भेट देण्यासाठी पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. सध्या मनोमिलन झालेलं आहे. नुकताच वचननामा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे ठाकरे बंधूंचा आणि आता कांदिवलीतील मनसेच्या शाखेला उद्धव ठाकरेंकडून भेट देण्यात येते. विविध शाखांना खरं तर उद्धव ठाकरेंकडून भेटी दिल्या जात आहेत. वांद्रे परिसरातील तसंच पार्ल्या परिसरातील शाखांना भेटी असतील. मात्र आता विशेष म्हणजे मनसेच्या शाखेला मनसेच्या शाखेला उद्धव ठाकरे भेट देताना पाहायला मिळतात. कांदिवलीची ही मनसे शाखा आहे. या शाखेला उद्धव ठाकरेंकडून भेट दिली जाते. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत आणि कांदिवलीतील मनसेच्या शाखेला उद्धव ठाकरे भेट देताना पाहायला मिळतात. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे सध्या विविध शाखांना भेटी देताना पाहायला मिळतात. मनसे आणि शिवसेना युती झाल्यानंतर आता मनसेच्या शाखांना देखील उद्धव ठाकरेंकडनं भेट दिली जाते. आता राज ठाकरे सुद्धा शिवसेनेच्या शाखेला भेट देणार का, ठाकरेंच्या शाखेला भेट देणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कांदिवलीत मनसेच्या शाखेला उद्धव ठाकरेंनी भेट दिली आहे, त्यामुळे आता राज ठाकरे ही ठाकरे गटाच्या शाखेला भेट देणार का हे पाहायचं. आताची आपण थेट दृश्यही पाहतोय. उद्धव ठाकरे कार्यकर्त्यांना काय संदेश देणार, काय सूचना करणार, मनसेच्या कार्यकर्त्यांना विशेषतः काय सांगणार हेच पाहायचं आहे. कांदिवलीतील मनसेची शाखा आहे ही, प्रभाग क्रमांक अकरा मधली ही शाखा आहे आणि या शाखेला उद्धव ठाकरेंकडून भेट देण्यात येते आहे.